पुण्यातील मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया या सातत्याने उपमुख्यमंत्री अजित पवार आणि त्यांचे पुत्र पार्थ पवार यांच्यावर आरोप करतायत आणि आता थेट अजित पवारांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी मागणी देखील अंजली दमानिया सातत्याने करताना दिसत आहेत. सरकारनं देखील त्यांनी अल्टिमेटम दिलेला आहे. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्या सोबत आहेत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते विकास पासलकर. विकासजी, सातत्याने अंजली दमानिया आरोप करतायत, आता तर सरकारला थेट त्यांनी अल्टिमेटम दिलेला आहे की सरकारने अजित पवारांचा राजीनामा घ्यावा.
हे आपण पाहिलं असेल की गेल्या पंधरा वीस दिवसापासून अंजलीताई दमानिया या मुंडव्याच्या प्रकरणावरून त्या ठिकाणी माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या राजीनाम्याची मागणी करतायत. लोकशाहीमध्ये त्यांना अधिकार आहे, त्यांनी काही बोलावं, काही मागणी करावी, परंतु ते ज्या पद्धतीने एखादा विषय घेतल्यानंतर एकदा मुख्यमंत्र्यांनी Maharashtra च्या जनतेसमोर सांगितलेलं आहे की या प्रकरणामध्ये एस I T चौकशी स्थापन करून विकास खारगे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली ही समिती जो अहवाल देईल तो अहवाल आल्यानंतर दूध का दूध और पाणी का पाणी आपल्याला समजेल. हे समजल्यानंतर त्याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यावरती कठोर कारवाई होईल. याबरोबर राज्य सरकारचे प्रमुख या नात्याने Devendra Fadnavis यांनी जी भूमिका निभावल्यानंतर लगेच तात्काळ कारवाई झाली, त्या ठिकाणी गुन्हा नोंद झाला, एका अधिकाऱ्याला त्या ठिकाणी सस्पेंड करण्यात आलं. परंतु काय झालंय की अंजलीताई दमानिया थांबायलाच तयार नाहीयेत. त्यांना माननीय अजितदादा पवार साहेब यांच्याविषयी त्यांच्या मनामध्ये पूर्वगृह दूषित असल्यामुळे त्यांना एक कावीळ झाल्यासारखं त्यांच्या डोळ्यावरती पिवळा चष्मा आहे, त्यांना अख्खं जग पिवळं दिसतंय. त्यामुळे त्यांना सातत्याने कुठलाही प्रकरण आलं की त्यांना माननीय अजितदादा हे त्या प्रकरणामध्ये असले पाहिजेत, त्यांना त्या प्रकरणामध्ये ते घेतल्याशिवाय थांबतच नाहीत. कारण काय आहे तर त्या ठिकाणी आपण पाहिलं की ज्यावेळेस मुख्यमंत्री हे सांगतायत आणि परंतु तुम्ही मध्येच एक समिती स्वतःच डिक्लेअर करताय की मुठे समिती स्थापन झाली, मुठे समितीने क्लीन चिट दिलं आणि मग आज मुठे समिती कुठे अस्तित्वात नाहीये. एस I T चौकशी फक्त खारगे साहेबांच्या नियंत्रणाखाली आहे आणि आज मुठे समिती कुठेही नसताना दोन दिवस मीडिया ट्रायल अंजली ताईंनी चालवलं, त्याला कुठंतरी दोन चार दिवस होत नाहीत तर मुंबईमधील एक हॉस्पिटलचा विषय त्यांनी घेतला त्या हॉस्पिटलच्या विषयामध्ये ते राज्य सरकारचा आहे किंवा महानगरपालिकेचा आहे आणि तो त्या स्वायत्त संस्था आहेत, त्या संस्थांना अधिकार आहे त्या हॉस्पिटल खाजगीकरणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्याची निविदा काढणं. त्या निविदा भरताना दोन तीन लोक आले, त्याच्यामध्ये राणा जगजित सिंग पाटील यांची कंपनी असेल, परंतु त्यामध्ये सुद्धा माननीय अजितदादांना अंजलिताईंनी त्यामध्ये ओढण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये सुद्धा दोन दिवस मीडिया ट्रायल चालवली आणि आज असा मीडिया ट्रायल वापरून वापरून पूर्णपणे माननीय अजितदादांचं प्रतिमा मलिन करण्याचं काम अंजलीताई करत आहेत. त्यामुळं आम्हाला असं वाटतं की अंजलीताई दमानिया यांना कुणीतरी स्पॉन्सर्ड करतंय का, पूर्वीच्या आपल्या ग्रामीण भाषेमध्ये सुपारी दिल्यासारखं काम करतायत, कारण काही प्रकरणं ह्या विशिष्ट प्रकरणांमध्येच अंजलीताई काम करतायत.
मग कोण कोण असेल ते स्पॉन्सर? तुम्ही असं ते थेट आता अंजली दमानिया यांवरती आरोप करतायत किंवा त्यांनी सुपारी घेतली, त्यांच्या मागे कोण आहे, म्हणजे त्यांचा बोलविता धनी कोण आहे, काय वाटतं?
हे लक्षात घ्या की हे बोलविते धनी जे कोणी असतील, तुम्ही पत्रकारितेमध्ये आहात, तुम्ही मीडिया चॅनेलच्या माध्यमातून हे शोधू शकता, परंतु येणारा जो काळ आहे त्यावेळेस हे लोक आम्हाला कळतीलच आणि ते समोर येतीलच. आणि माननीय अजितदादा किंवा पक्ष म्हणून ज्या पद्धतीने एखाद्या नेतृत्वाचं सामाजिक जीवन, राजकीय जीवन हे तयार होत असताना पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्ष जात असतात, परंतु आपण अशा माध्यमातून काही लोक हाताशी धरून ज्या पद्धतीने एखा एखाद्या नेत्याची प्रतिमा मलिन करतोय, त्यावेळेस आज जर एखादा नेता जात्यात असेल तर उद्या आपण सुपात आहोत हे पण आपण लक्षात घ्या, आपल्यावरती सुद्धा ती वेळ येऊ शकते. म्हणून मला पुन्हा एकदा अंजलीताई दमानिया यांच्या बाबतीमध्ये ते राज्याच्या मुख्यमंत्र्यांना अल्टिमेटम देत आहेत. अहो मॅडम, अल्टिमेटम देणं हे सोपं नाहीये. हा देश, हे राज्य हे संविधानावरती चालतं आणि आज कालच आपण संविधान दिवस साजरा केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला राज्यघटना दिलेली आहे आणि संविधानाचा कालचा दिवस हा संविधान समर्पित केलं तर संविधान सभेकडे, आणि आज आपण त्याच्यावरती बोलत असताना तुमच्या आणि माझ्या विचारधारेमध्ये किंवा मी ठरवलं म्हणून काहीतरी होतंय. एकीकडे तुम्ही काय होतंय, न्यायालयाची भूमिका म्हणजे न्यायाधीश पण तुम्हीच, वकील पण तुम्हीच, फिर्यादी पण तुम्हीच, अशा पद्धतीची भूमिका चालत नाहीये. लाखो मतं घेतल्यानंतर एखादा लोकप्रतिनिधी निवडून येतो, तो विधानसभेमध्ये संसदेमध्ये काम करतो, त्या ठिकाणी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे संविधानात्मक पदं आहेत आणि म्हणून तुम्हाला वाटतं म्हणून तुम्ही राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाच चॅलेंज करता. आमचा Devendra Fadnavis साहेब यांनी जी चौकशी समिती नेमलेली आहे त्याच्यावरती आमचा शंभर टक्के विश्वास आहे. चौकशी समितीमधून जे काही पुढे येईल त्यावरती योग्य तो निर्णय होईल. दूध का दूध आणि पाणी का पाणी समजेल आपल्याला.
नाही, पण या सगळ्या व्यवहारामध्ये हा जो काही व्यवहार झाला तो तो अमिडिया कंपनीसोबत, ज्या कंपनीचे संचालक दिग्विजय पाटील आणि पार्थ पवार आहेत, मग एका संचालकांवरती गुन्हा दाखल होतो दिग्विजय पाटलांवरती, दुसरे संचालक असणारे पार्थ पवार यांच्यावरती मात्र गुन्हा होत नाही किंवा त्यांची चौकशी होत नाही. मग सरकार कुठेतरी पार्थ पवारांना वाचवतंय का, हा देखील एक संशय निर्माण झालेला आहे.
हे लक्षात घ्या, सरकारची यंत्रणा ही सरकारच्या पद्धतीने चौकशी करत आहे. आपण प्रथमदर्शनी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की अमेडिया कंपनीच्या माध्यमातून जो व्यवहार झालेला आहे तो पाटील आणि तेजवानी मॅडम आणि याच्यामध्ये प्रथमदर्शनी कागदोपत्री जे आहेत, पाटील यांच्याकडे पॉवर ऑफ अटर्नी होती आणि पॉवर ऑफ अटर्नीच्या माध्यमातून ज्या ठिकाणी जो व्यवहार करताना ज्यांच्या सह्या आहेत त्यामुळे प्रथमदर्शनी ते त्यामध्ये दिसत आहेत. तो व्यवहार सुद्धा पूर्ण झालाय का नाही झाला, कारण काय होतं की आपल्याला ज्या व्यवहाराच्या बाबतीमध्ये ताई अंजली ताई सांगतायत त्यावरतीच आपण आपला अनुमान बनवतोय, कागदपत्र तयार होत आहेत, ती समोर येत आहेत. म्हणून प्रथमदर्शनी असं दिसतं की या ठिकाणी त्या तेजवानी मॅडम आणि पाटील यांच्यामध्ये त्यांच्या दोघांच्या सह्या आहेत, त्यामुळं राज्य सरकारने लगेच त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. त्यांच्या दोघांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. एका अधिकाऱ्यावरती, सक्षम अधिकाऱ्यावरती त्याला सस्पेंड करण्यात आलेला आहे. आणि म्हणून एकीकडे राज्य सरकारने त्याच्यामध्ये तत्परता दाखवून गुन्हे दाखल केलेले आहेत, चौकशी समिती नेमलेली आहे. उलट त्याचा जो अहवाल येईल तोपर्यंत आपण थांबलं पाहिजे. आपण लगेच सर्वांनी या ठिकाणी जे काय अहवाल आल्यानंतर त्यावेळेस जे दोषी असतील त्याच्यावरती कठोर कारवाई होईल.
पण या सगळ्या याच्यामध्ये अंजली दमानिया आता थेट अमित शहांची भेट घेणार आहेत. जर अजित पवारांचा राजीनामा नाही झाला तर ते अमित शहांच्या कानावर टाकून त्यांचा राजीनामा घ्यावा अशा पद्धतीची मागणी करतायत.
नाही नाही या ठिकाणी अंजलीताई दमानिया यांना त्यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या समितीवरती आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द जो आहे त्याच्यावरती राज्याच्या मुख्यमंत्र्यावर त्यांचा अजिबात विश्वास नाही. ठीक आहे, परंतु ते देशाच्या गृहमंत्री अमित शहा साहेबांना भेटणार आहेत. शंभर टक्के त्यांनी देशाचे गृहमंत्री अमित शहा साहेबांना भेटावं, त्यांना आपली बाजू मांडावी. अन्यथा ते अजून सुद्धा वरती देशाच्या प्रधानमंत्र्यांना जरी भेटल्या तरी आमचं काही म्हणणं नाहीये. परंतु या राज्यामध्ये जे नेतृत्व माननीय अजितदादांच्या माध्यमातून ते जे काम करतायत, सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवतायत, त्यांची लोकप्रियता इतकी मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेली आहे. अशा नेतृत्वाला तुम्ही त्यांची प्रतिमा मलिन करू नका. आपण काहीतरी षडयंत्राचा जो भाग रचून एका विशिष्ट प्रकरणामध्येच केवळ फक्त माननीय अजितदादा पवार किंवा पवार आडनाव आलं की आपण तीच प्रकरणं उचलून घेऊन त्याच्यावरती जे काय तुम्ही शिरसंधान साधलं जातंय हे तुम्ही जे काही करताय ते Maharashtra तील जनता दूधखुळी राहिलेली नाहीये. लोकांना सगळं समजतंय की आपण या या माध्यमातून आपण विशिष्टच प्रकरणांमध्ये हात घालताय.
नाही, पण मग षडयंत्र कोण रचतंय? तुम्ही जो आरोप करताय की षडयंत्र रचलं जातंय, कोण आहे त्याच्या मागे?
नाही नाही षडयंत्र तर अंजलीताई दमानिया यांच्या पाठीमागे त्यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून जे कोणी त्यांचे बोलविते धने असतील ते रचत असतील, मग ते जवळचे असतील, सहकारी असतील किंवा अन्य विरोधक असतील, कारण हितशत्रू हे अनेक असतात. त्यामुळे माननीय दादांचे प्रतिमा, वाढती लोकप्रियता यांचा दादांचा जो वारू आहे त्याला कसं थांबवायचं यासाठी सुद्धा प्रयत्न होत असतील. म्हणून त्याच्यासाठी ज्या अंजलीताईंनी ज्या पद्धतीने त्यांना कॉन्ट्रॅक्ट सिस्टम सारखं जे काम चाललंय ते काय आम्हाला न पटणार आहे. आणि ते Maharashtra तील जनतेला, Maharashtra च्या जनतेमध्ये हा विचार आहे किंवा त्यांच्यामध्ये ह्या कानोसा आहे, लोक खाजगीमध्ये चर्चा करतात.
तर अंजली दमानिया यांनी जे काही आरोप केलेले आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेसकडून फेटाळले जात आहेत आणि दुसरं, अंजली दमानिया यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून कुणीतरी षडयंत्र रचतंय अशा पद्धतीचा आरोप देखील त्यांच्यावर होतात आणि अंजली दमानिया देखील सिलेक्टिव्ह प्रकरणं हातामध्ये घेत आहेत आणि त्यामुळे अशा पद्धतीने त्यांना अजित पवारांचा राजीनामा मागण्याचा अधिकार नाहीये असं विकास पासलकर यांचं मत आहे. कॅमेरामन सुशांत राऊतसह मी Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.